हालेलुया. बोधाबद्दल, ज्ञानाबद्दल नबुकदनेसर राजानं सगळ्या ज्योतिषांना, तिथं जे जादूगार होते, नबुकदने, शद्रक, मेशक, अबेदनगो, दानियेल, सगळी अशी उभा राहिलेली होती. बोधाबद्दल, ज्ञानाबद्दल विचारला, प्रश्न टाकला. बायबल आम्हाला सांगतं ही चौघ सुद्धा त्या बाकींच्या पेक्षा दस पट, किती? दुप्पट, तिप्पट, चार पट, पाच पट, सहा पट, सात पट, आठ पट, नऊ पट नव्हे, हालेलुया, दहा पट उत्कृष्ट दिसून आले. हालेलुया. देवाची निवडलेली, जिथं तुम्ही दोरा आणायला जाताय की नाही, त्यांच्यापेक्षा दस पट उत्कृष्ट आहेत, लक्षात ठेवा. हालेलुया. जिथून तुम्ही दोरा आणता, जिथून काय काय तुम्ही ऐकून घेता, जिथून काय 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 तुम्ही असं ऐकत बसता, दसपट जी निवडलेली, त्यानं निवडलेली ती त्यांच्यापेक्षा दसपट उत्कृष्ट आहेत, लक्षात ठेवा. जरा त्यांच्यापेक्षा बसून तर बघा, त्यांच्या सहवासात राहून तर बघा. हालेलुया. दुप्पट नव्हे, तीन पट नव्हे, चौपट नव्हे, पाच पट नव्हे, दसपट. प्रमोद ब्रदर, जी जगात जादूगार आहेत त्यांच्यापेक्षा त्यानं जी निवडलेली आहेत ती दसपट उत्कृष्ट आहे.
Hallelujah.
आणि त्यांचा सहवास करा,
Yes.
त्यांची सोबत करा.
Hallelujah.
ज्यांना त्यानं उभा केले, बुद्धी दिल्या, विद्या दिल्या, ज्ञान दिले, निपुणता दिल्या. हालेलुया.
Hallelujah.
ज्यानं त्यानं ज्याला निवडले त्यांच्या सहवासात दिवस घालवा.
Yes. Hallelujah.
आलतू फालतूंच्या घालवू नका. हालेलुया.
Hallelujah.
जीवन एकदाच आहे. मी वारंवार म्हणतो, आयुष्य एकदाच आहे. योग्य डिसिजन सेवकाबाबत माझा असला पाहिजे. योग्य डिसिजन मी माझ्या डोळ्यानं बघितल्यात. योग्य डिसिजन न घेतल्यामुळं, योग्य सेवकाची निवड न केल्यामुळं कित्येक तरी माणसांचं जीवन बर्बाद झालेलं आहे. हालेलुया.
Hallelujah.
जादूगारांच्या त्या पाठीमागे लागत बसू नका, जी जादू दाखवते एखाद्या बाईला पाडून किंवा एखाद्या माणसाला अशी नाचवून. हालेलुया.
Hallelujah.
ज्याच्यात बुद्धी बोध दिलाय देवानं, ज्ञान दिले देवानं, निपुणता दिल्या देवानं. हालेलुया. त्या दासाची आवड धरा, त्या दासाच्या संगती राहावा.
जो भविष्य नुसता सांगत बसलाय, ज्योतिषी करत बसलाय तुमची. हालेलुया. हा मला असं वाटतंय बघा, या तीन महिन्यामध्ये तुम्हाला असं असं होणार आहे. हा मला असं असं वाटतंय बघा, मी असं काय काय बोलतो, तुमच्यात असं घडतंय बघा, कशी जादू होते बघा. कशाला हे जादूगर, त्याची निवडलेले आहेत ते दसपट त्यांच्यापेक्षा चांगले आहेत. मला जिथं बुद्धी ऐकायला मिळते, जिथं बोध ऐकायला मिळतो, मला जिथं ज्ञान प्राप्त होतं, ते कधीच सोडू नका, ते दसपट उत्कृष्ट आहे, लक्षात ठेवा.
Yes, hallelujah.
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 पटत असेल तर वाजवा जरा देवा. या शेवटच्या काळात आपण आहोत. लय जादूगार बाहेर पडले तर का आपली जादू दाखवत हिंडायला लागले. हालेलुया. लय जादूगार बाहेर पडलेत. आज गल्ली गल्लीत प्रकाश भविष्यवक्ते तयार झाले. एक एक असे भविष्यवक्ते आहेत, बँकेत नंबर लय लागल्यात म्हणून तो पण दुसऱ्यांचे जाऊन भविष्य सांगून येतात, असे भविष्यवक्ते आहेत. हालेलुया.
Hallelujah.
सावध राहा, सतर्क राहा.
Yes. Hallelujah.
ज्याच्या देवानं बुद्धी घातली, ज्याच्या देवाने निपुणता घातली, ज्याच्या देवानं ज्ञान घातलंय, ज्याच्या देवानं विद्या घातल्या, घट्ट कवटाळून धरा.
Yes, hallelujah.
हे माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. योग्य डिसिजन घ्या. जादूगारांच्या नादाला लागलात, नबुकदनेसराला पुढे त्यांनी वाऱ्यावर सोडले. ज्यावेळेस नबुकदनेसराला स्वप्न पडली, परमेश्वराने नबुकदनेसराला काही स्वप्नाच्या द्वारे काही गोष्टी दाखवल्या. त्याने या, या ज्योतिषांना बोलवलं, काही जादूगारांना बोलवलं आणि त्यानं सांगितलं, असं असं मला स्वप्न पडले, असं असं मला दिसलंय, मला त्याचं काय असेल ते सांगा. जादूगार म्हणायला लागले, आम्हाला काही कळना झालं हे तुझं स्वप्न राजा, आम्हाला काही कळना, आम्हाला काही हे समजेना तुझं स्वप्न. राजानं आज्ञा केली, जेवढे जेवढे उभा केले होते, निवडले होते, त्या सगळ्यांना ठार मारून टाका. जर माझ्या स्वप्नाचा अर्थ जर ही सांगत नाही तर यांना घेऊन काय करायचं, सगळ्यांना ठार मारायला सांगा. दानियेलाला हे अजून माहिती नव्हतं असं की राजाला स्वप्न एक पडले, काही जादूगारांना विचारले आणि त्यांच्याकडून त्यांना काही उत्तर देता आले नाही, म्हणून राजा चिडला आणि राजानं सगळ्याच दानियेलाला सुद्धा, शद्रक मेशक अबेदनगोला सुद्धा मारण्याचा फरमान काढला. जादूगार धरला. एक योग्य अशी वेळ येईल तुमच्या जीवनामध्ये, त्यावेळेस ते तुम्हाला सांग व्यवस्थित सांगणार नाही, पण योग्य दिशा दाखवणार. त्यावेळेस त्यांची जिथं जादू काम करणार नाही, तिथं त्याची विद्या, ह्याचं ज्ञान काम करणार आहे, लक्षात ठेवा.
Hallelujah.
एक आयुष्याच्या या प्रवासामध्ये एक असा टप्पा येतो जिथं जादू चालत नाही, तिथं चालत असतं फक्त देवाने दिलेली विद्या आणि देवाने दिलेलं ज्ञान.
Yes, hallelujah.
एक आयुष्याच्या टप्प्यात आपल्या प्रवाहात असा एक टप्पा येतो, लक्षात ठेवा. जादूगारात उड्या मारत बसू नका. एक असा टप्पा येतो, तिथं जादू नको असते आणि तिथं भविष्य पण नको असतो. एकच सल्ला पाहिजे असतो चांगला.
Yes. Hallelujah.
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 हडबडून जाऊ नका, गडबडून जाऊ नका देवाची मंडळी. या शेवटच्या दिवसांमध्ये असे भरपूर लोक आहेत जे फसवायला लागलेले आहेत. आपल्या जीवनाचा नाश करून घेऊ नका.
Yes.
पहिली प्रीती. हालेलुया. इफिसकराच्या मंडळीला प्रगटीकरणामध्ये बायबल आम्हाला सांगतं, पहिली प्रीती, पहिली प्रीती सोडू नकोस.